नमस्कार मित्रसोनी, अहिराणी गुरु यूट्यूब चॅनलमा तुमनं हार्दिक स्वागत. आजनी कथा आहे सून का मुलगी. त्यांना पहिले काही मराठी सुविचार ऐकूत. चेहरा पाहून व कुणाचं गोड बोलणं ऐकून प्रेम कराल तर फसाल. चेहरा पाहून व कुणाचं गोड बोलणं ऐकून प्रेम कराल तर फसाल. गुण, संस्कार व हृदय पाहून प्रेम कराल तर आयुष्यभर नातं टिकवाल. संस्कार व हृदय पाहून प्रेम कराल तर आयुष्यभर नातं टिकवाल. मित्रांनो, लक्ष द्या, एक सुंदर सुविचार आहे की चेहरा आणि कुणाचं गोड बोलणं ऐकून आपण प्रेम करू शकत नाही. तर बघा, प्रेमासाठी म्हणा किंवा लग्नासाठी म्हणा, गुण, संस्कार, हृदय या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, तर नातं ते आयुष्यभर टिकतं. पुढचा सुविचार आहे, तुमच्या आयुष्याच्या किमती वेळ किमती लोकांनाच द्या. मित्रांनो बघा, आयुष्य खूप किमती आहे आणि आपला वेळ तर आज बघा खूपच किमती आहे आणि तो वेळ आपण किमती लोकांना, महत्त्वाच्या लोकांना दिलाच पाहिजे. हा एक महत्त्वाचा आजचा सुविचार होता. पुढचा सुविचार आहे, स्वार्थी लोक हे कामापुरता मामा असतात. बघा, मतलबी लोक काय असतात? कामापुरता मामा असतात. संकट आल्यावर ते आपली कधीच साथ देत नाही. संकट आल्यावर ते आपली कधीच साथ देत नाही. मित्रांनो, खूप सुंदर सुविचार आहे. स्वार्थी लोक हे कामापुरता मामा असतात. संकट आल्यावर ते आपली कधीच साथ देत नाही, कधीच साथ देत नाही. तर महत्त्वाचा सुविचार आहे, लक्षात ठेवा. आता अहिराणी कथा सून का मुलगी. बघा मित्रांनो, साधारणतः एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी सुरत अमरावती पॅसेंजरने प्रवास करत होतो, बुलढाणा येत होतो आणि सुरत रेल्वे स्टेशनला मी गेलो आणि गाडीमध्ये बसलो. यानंतर अहिराणीमा सांगस, अहिराणी लघुकथा आहे सून का मुलगी. रेल्वेमा बसानंतर तुम्हाला माहिती आहे, रेल्वे म्हणजे कशी एकदम गर्दी, येणारा जाणारा. आणि मी, मनी वाईफ, पत्नी, मुलगा आम्ही प्रवास करत होतो आणि आमना बाजूला एक महिला बसेल होती आणि ती महिला, तिना मना अनुभवप्रमाणे तिना सासरा तिला सोडालेला होतात असं ते, सॉरी, तिना बाप तिला सोडायला होता असं ते दृश्य मला दिखी राहिलं. आणि प्रवास सुरू होईना, प्रवास सुरू होईना. आणि मित्रसोनी, मी तुमले काय सांगू, नंदुरबारपर्यंत गाडी होनी. आणि जसं आपण ऑब्झर्वेशन करतस की जसं कोणा कपडा कसात, कोणा काय वगैरे, ती ताई आमना बाजूला बसेल. ती ताई एकदम साधी सिंपल, जास्त म्हणजे असं आपण म्हणतो की जास्त कपडा म्हणा, मेकअप म्हणा, असं जास्त काहीच नाही, काहीच नाही, एकदम साधे सिंपल ती ताई. आणि मग मना मिसेसनी, वाईफनी पुढे विचार, पत्नीनी पुढे विचार की माहिती वगैरे की तुम्ही काय वगैरे, कोण वगैरे, कसं वगैरे. तर ती ताईने जे ते माहिती सांगे ना, मी नंतर शॉकिंग. मना दृश्यप्रमाणे, माहितीप्रमाणे बाप मुलगीले सोडायला असं दृश्य. आणि ती ताईने जे ते माहिती सांगी, मी सुद्धा शॉकिंग. नंतर घरीच ते मना वाईफने मला तो ती माहिती सांगी, मी पण आश्चर्य करायला लागू.
ती ताईनी सांग की ज्या मला रेल्वे स्टेशन सोडायला होतात त्या मना सासरा होतात. आमनं खूप मोठं कुटुंब आहे. मन नवरा त्या तीन भाऊ, आम्ही तीन देराण्या जेठाण्या. आणि मी एम्ब्रॉयडरीनं काम करस, मला 48-50 हजार पगार आहे. जळगाव भुसावळ कोठे ते ताई राहीन ती. ती ताईनी सांग, मना पोरगा मायना घर जायले म्हणे, माहेरले जायले म्हणे, 2-3 दिन जाणार. तो बोला राहना की माय मला लेवाले, मा मला लेवाले, आई मला लेवाले, मी त्याला लेवाले चालनू. आमने एकत्र कुटुंब आहे म्हणे. आणि या एकत्र कुटुंबमा आम्ही तिन्ही देराण्या जेठाण्या एकत्र राहतस म्हणे. मना पगारवर मी घर लिहिले म्हणे, त्यांना हप्ता मी भरस म्हणे. आणि मी कामवर गो जावन पहिले मी सगळं घरनं पण आवरी जास म्हणे, पसारा बिसारा सगळ्या गोष्टी. आणि या पद्धतीमा आमनं एकदम सुखी कुटुंब आहे बुवा. दखा, आज असं कुटुंब कुठे भेटस नाही. आणि मना दखाप्रमाणे, मना दृष्टीप्रमाणे असं राहतं की एक बाप पोरगील सोडायले, पण ती ताईनं सांगाप्रमाणे की मना सासरा मला सोडायला होता बा. म्हणजे दखा मित्रसोनी, आज जसं सासरासले जीव लावणारी सून, सासू सासराला जीव लावणारी सून आणि एकत्र कुटुंबामा राहणारी सून खूप कमी दिखतस. आणि प्लस ती ताई एकदम साधी सिंपल राहणीमान, 48,000 तील पगार, काही अहंकार नाही, काहीच गर्व नाही. आय दृश्य मी दखव. सुन का मुलगी जी कथानं नाव दिलं ना मी, असं नाही दिलं. मना दृष्टीप्रमाणे ती ताई मुलगी होती, पण नंतर माहीत पडणं ती सून हे. सगळ्यात महत्त्वाचा आनंद मग काय माहिती आहे का? कुटुंब, परिवारमा राहणं, यानासारखा आनंद कुठे नाही डायरेक्ट. पहिला लोक येडा नाही होतात, ज्या कुटुंबामा 30-30, 20-20, 40-40 लोके होतात. आणि आज लग्न जोडताना असा काय विषय येतस, मायबाप नको, घरमा कोणी आजारी नको. आमना एक मित्रानं सांगा होता, तुम्ही एकदम शॉकिंग. आमना दाखला बोल पोरगी दखाले नंतर आमने दल्लीले दुसरान घर बसाडं होतं म्हणे, आम्ही लपाडं होतं म्हणे. अरे मना बाप सोनी, मी डोक्याला हात लावली दा की अरे दादा, प्रत्येकनी इच्छा रास मायबाप पोरसले दाखला मोठा का बं करतस की आपली सेवा करतीन. आणि आज समाज कोणता दिशाला जाय राहना, दिशाला जाय राहना. मायबाप, कुटुंब, देश या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि आपल्या जास्ती काळजी लेणे पडी. नुसतं पैसा आणि शोबाजी करीन फायदा नाही, संस्कार, परिवार खूप महत्त्वाना आहेत. आजनी कथा आवडनी तर दोन जणांची वाट लावा. धन्यवाद.